ठीक आहे. नमस्कार, मी नागरिक महाराष्ट्राचा रिपोर्टर, सामान्य जनतेचा, Maharashtracha Aarsa News वर तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आज आज बघता तुम्ही, आज एकादशी निमित्त सर्व भाविक भक्त सर्व दर्शन घेऊन आलेले तिथून माऊलीचं. आणि दर्शनानंतर आज पाहायला गेलं तर हे बाजार आहे. या बाजारामध्ये हे चुडा, मावशी काय ह्याला काय म्हणतात नेमकं?
चुडा चुडा.
चुडा.
हा.
चुडा, हे चुडाच्या कुठल्या धातूपासून बनतो?
ही ती लाखी चुडा म्हणते त्याला.
हा हा
लाखी चुडा म्हणते. पंढरपुरानं बाया बाय बाय आल्या ना, ही माहेरचं घालून जाते, प्रत्येक वेळेस घालून जाते मावला.
हा, म्हणजे प्रत्येक माऊलीने घालायचं, म्हणजे हे परंपरा आहे काही,
हा, परंपराच आहे ती. ही त्यांचं माहेर घर आहे, पंढरपूर म्हणजे माहेर घर आहे.
म्हणजे प्रत्येक हे चुडा प्रत्येक
हो, घालून जाते बांगड्या चुडा घालून जाते त्यांनी. म्हणजे सवासीन बाईचा मान आहे.
सवाशिनी हा मान आहे.
मान तसं कसा, रुक्मिणी त्यांची आई वडील बाप ते.
अच्छा, आणि हा कुठल्या धातूपासून बनवलं जातं?
हा, ती कुठला धातू ही सांगता नाही येणार, पण लाखी चुडा म्हणते.
हा, लाखी चुडा बोलतात.
हा,
आता सकाळ किती वाजल्यापासून बसला तुम्ही?
मी सकाळी सहा वाजल्यापासून बसले.
अच्छा, कुठून आलात तुम्ही आता?
हा,
कुठून म्हणजे तुमचं इथंच राहायला आहेत का कुठे?
नाही नाही, माझं माहेर पंढरपूर आहे.
हा हा,
मला जामखेडला दिले. म्हणजे वारी निमतानी येते, मग थोडंफार आपलं इकून.
म्हणजे वारी करता करता तुम्ही इथे येत आहे आणि वारी करून सुद्धा हे पण अनुभवत आहे.
हा हा, ये बी अनुभवतो. हा, मग आपलं भेटून भेटतोय आई वडिलांना, भावांना.
किती वर्ष झाले?
मी दहा वर्ष झाली येते.
दहा वर्ष झाले. काय नाव आपलं?
दहा वर्ष झाली. राधा भगवान मोरे, राहणार जामखेड, जिल्हा अहमदनगर.
हा, जामखेड.
हा, अं, एक मुलगा आणि तीन मुली.
किती मुलं? हा, तीन मुली.
हा,
सर्व लग्न वगैरे कोणाचं?
अ, तिन्ही मुलींची लग्न झाले, मुलाचं झालं.
मुलाचं झालं.
हा, त्याला दोन मुलं.
हा,
हा, एक मुलगा एक मुलगी त्याला.
चुडा हे हेच काम पकड.
हो, हेच काम नाही.
फक्त चुडा फक्त एकादशीलाच हे केला जातो का इतर ठिकाणी?
एक नाही, आडवारी बी विकतात ना इथं लोक, बाया विकतात ना.
इथं नाही नाही परत कुठला कुठल्या सणाला पण वगैरे घालतात नाही संक्रांतीला.
हो, सणाला, संक्रांतीला, पुन्हा वडसारथीच्या पूजेला.
पण मुंबईला इतके हे अनुभवत नाही कोणी एवढं काही. तिकडं
ती स्टँडर्ड लोक, त्यांचं काय बरं.
स्टँडर्ड असं तिकडं नाही कुठं दिसत.
नाही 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 नाही, त्यांना हा त्यांना जीनची पॅन्ट घालून हिंडायचं सांगा, हे असलं
फक्त एक ग्रामीण मध्ये आपल्या गाव म्हणजे मुंबईकरांनी फक्त जीन्सच पॅन्ट घाला.
स्वयंपाक बी घरी करत नाहीत, समजा रेडीमेड खात्यात मुंबईवाले.
हा, चायनीज पिनीज सर्व, पण चुडा मात्र इकडंच.
हा, समजा रेडीमेड खात्यात. जोडा भाजी भाकरी खाऊन बघा म्हणा, त्यांना काय ती कदर कळन.
आता तुम्ही तुम्ही आता पायदिंडी करत आलात, बरे एसटीने आलात तुम्ही, पण एवढं थोडस जरा थकवा तर जाणवलाच असेल, पण तरी देखील हे काम चालूच आहे.
हा, पायदिंडी ना, एसटीनच आली मी. हा हा, मी थकवा चालूच आहे. मी तिथं सूप टोपले इथे, म्हणजे लग्नाचं साहित्य, लग्न जामखेडला.
हा,
मग आता दोन दिवस वारीमुळे इकडं आली मी.
म्हणजे दोन्ही काम, माऊलीचं दर्शन पण घेणं आणि हे पण, आणि परंपरा हीच राहणार आहे.
दोन्ही काम. मग आता ते माऊलीचं दर्शन. हा, ये बी. हा, परंपरा येत राहणार.
आता तुम्ही हे तुमच्या नंतर मग
जर आपला जीव आहे तो राहणार, नंतर नंतर कोण नाही येणार.
मग झालं आता.
हा, नाही, मुलगा बी नाही येणार, सूनबाई बी इथेच आहे.
हा,
आणि त्याला मुलाची म्हणजे
चुडा एक, दोन. अं, हा चुडा आहे. सुहा सुहासांनी हा चुडा खरंच घालायलाच पाहिजे असं सांगतो आणि त्या चुड्याचं महत्व संक्रांती किंवा माऊली विठू माऊली चरणी जेव्हा कोण प- पंढरपूरला जेव्हा अं, हे सर्व वारकरी येतात तेव्हा कुठल्याही मायमाऊलीने चुडा घातल्याशी घरी जात नाही असं ताईंचं सांगणं. ठीक आहे.
माझं माहेर पंढरी आहे भीमरेशाती, आहे भीमरेशाती.
तुम्ही थोडा आवाज. हा.
विठ्ठल विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचे, विठ्ठल माझा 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 मी विठ्ठलाची. विठ्ठल माझा विठ्ठल माझा विठ्ठल माझा विठ्ठल माझा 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 माझा.
माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी
आहे भीमरेशाती, आहे भीमरेशाती.
अं, प्रत्येक सवानी म्हणते अं, जे सवासणी ते म्हणतात की माझं माहेर पंढरी. खरंच अं, आताच माऊलीने सांगितलं माझं माहेरच पंढरी आहे. खरी गोष्ट आहे का?
हा, खरी.
आणि इथंच जन्म इथं.
माझा जन्मच इथला आहे.